धरून ठेवा. यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ.
तर आहेच.
अगोदर स्वतः किती नाटके करताय ना ते बघा, मग आम्हाला बोला. स्वतःला यायचंय का नाही घरात ते अगोदर मनाने हे करा.
हा, तुम्ही ठरवा.
स्वतःला भेटलंय ना सगळं मोकळं मोकळं, त्याच्यामुळे यायचं नसन घरात.
तुम्ही सगळ्यांनी ठरवा, तुम्ही ठरवा तुम्हाला यायचंय का नाही यायचंय, कसं करायचंय. आणि हा, तुम्ही सांगा.
डायरेक्ट फेस टू फेस सांगा ना आम्हाला यायचं नाही करून.
हे बघा मित्रांनो, आता कालचा व्हिडिओ आम्ही पोस्ट केला, बरोबर. त्या व्हिडिओत आम्ही काय बोललो काय नाही बोललो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांना असंच वाटतंय की आम्ही नाटक करतोय. तर आता आम्ही याच्या पुढं काय बोलणार आहे सांगा. नाटक करतोय तुम्ही बोलत असाल, पण मला नाही वाटत तुम्ही मनातून बोलताय, हे करताय ते करताय.
नाही ती
आणि जर तुम्हाला करायचं असाल फोन तर तुम्ही केला असता, बोलले असते तुम्ही, आम्हाला बोलवलं असतं, हे ते काय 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 बोल राहिली. करायचं असतं तर फोन केला असता म्हणजे.
आणि हे का फोन करायचा?
हा, पण
तुम्ही फोन केल्यावर नीट बोलताय का आमच्या सोबत?
हा, इथून मागं आपण किती वेळेस फोन केले?
आम्ही इथून माग दोन फोन केलेले, आम्ही दोन फोन केलेले, फोनचे हे पण व्हिडिओ पण आहे.
हा हा, व्हिडिओ पण काढलेले आहेत.
त्यामुळे आम्ही का फोन करायचं हे करू, धाडस का करू आम्ही फोन करायचं तुम्हाला?
कारण की तुम्ही फोनवरती आम्हाला बोलूनच देत नाही, म्हणून आम्ही हा
बोलूनच देत नाही. तुम्ही तुमचा शहाणपणा करता. आता आम्हाला हे मिटवायचंय, पण तुम्ही काय मिटवायच्या मागच नाही लागू राहिले, मग आम्ही तरी काय करू?
हा हा. आणि मित्रांनो आता म्हणजे याच्या अगोदर जर मी त्याला फोन केला असता, बरोबर, मागं पण मी त्याला फोन केलता, पण तरी पण ताईट लागला, काही कारण नसताना.
त्याच्या बायकोला
आता जर मी परत त्याला फोन केला तर परत ताईट लागल. म्हणजे काय बोलायचं कसं, आम्ही सांगायचं कसं आम्ही मग आमच्या मनातलं जे होतं ते आम्ही सांगू वाटलं तर आम्ही म्हटलं व्हिडिओ थ्रू सांगावा, की व्हिडिओतून बघल तरी, सांगल तरी, समजल तरी.
तिला पण फोन केला,
पण हे तर सगळं उलटच होतंय, हे तर सगळं उलटच होतंय.
उलटच विचार आहेत, उलटेच विचार आहेत. आणि राहिला प्रश्न भूमीचा, तर भूमीला पण आम्ही फोन केला होता, तर भूमी किती उद्धटपणाने बोललेले ते सगळ्यांना माहित आहे.
हा हा हा.
यांना किती उद्धटपणाने बोललेली ती.
आता बघा, ते बोलले काय झालं हे ते आम्ही सगळं विसरण्याचा प्रयत्न करत होतो, बरोबर. आम्ही
त्यांनाच विसरायचं नाही, आपण काय करायचं?
म्हटलं की आता फोन करावा, सॉरी आता व्हिडिओतून सांगावा करून की बुवा असं असं झालं, तसं तसं झालं. एखादे म्हणते बुवा आता मग ते पण फोन करू शकता ना आम्हाला, का तुम्ही फोन करणार नाही, तुम्हाला कमीपणा वाटतोय, तुम्हाला हे वाटतंय की आम्ही कसं फोन करू, कसं काय करू, हे तुम्हाला वाटतंय, बरोबर ना? काय म्हणते ऋतू?
म्हणजे हे लय मोठे लोक नाही का, हे लय मोठे झाले, आम्हाला फोन नाही करणार.
हा, अरे मी काय म्हणतो, आपण जर वेगळा असतो ना, तू आणि मी, आपण एकाच आईचा लेक आहे संदीप आहे, बरोबर, एकाच आईचे मुलं आहेत, तर तू असा कसा विचार करू शकतोस माझ्यावरून? मी जर तुला एवढं समजून सांगतोय, मी जर तुला व्हिडिओतून एवढं बोलतोय, तरी पण तू तुझ्या असं मनाला असं वाटत नाही की विनू बोलतोय बुवा, की हा मनातून बोलतोय का हा नुसते नाटकं करतोय.
आणि राहिला
अरे काही पण बोलायचं म्हणून तू तू तूच धरून ठेवलंय नाटकं करतोय.
नाही,
एकतर ती तरी बोलती हे नाटक करत नाही किंवा काय, पण ती पण कन्फ्युज आहे की नाटकं करते का काय.
कन्फ्युज नाहीये ती.
म्हणजे असं काय उपयोग आहे? तुम्ही असं तुम्हाला एवढं सगळं सांगून तरी पण तुम्ही हे करताय म्हटल्यावर मग असं आम्ही खरं बोलायचं कसं, तुम्हाला कसं खरं वाटेल ते तरी आम्हाला सांगा. हा
आणि आम्ही तू कन्फ्युज नाहीये.
हा
अगोदर बोलली का मला मनात ठेवायचंय का, सांगायचं नाही कोणाला, का ते कसे ते मनातून बोलतात का बाहेरून बोलताय करून.
हा हा
नंतर तू शेवटी ते बोललीसच.
हा बोललीच.
जसं आम्ही बोललो तसं तू पण बोलली. तू काही राहिली नाही, शांत राहिली नाही का?
हा तू बोललीच शेवटला.
तू बोलली शेवटी तुम्ही नाटकं करताय आम्हाला बोलवायचे.
हा हा नाटकं करताय.
बाई, आम्ही काही नाटकं वगैरे नाही करत आहे.
हा बघ, हा नाटकं जर करायचे असते तर मग ते वेगळ्या प्रकारे केले असते. आम्ही जर करायचेच असते तर तुम्हाला बोलवायचंच असतं तर आम्ही म्हणजे बघ, बोलवायचंच असतं म्हणजे आम्ही तुम्हाला बोलवत होतो.
कसं पण बोलवू शकलो असतं.
कालच्या व्हिडिओने आम्ही तुम्हाला बोलवण्याचाच प्रयत्न केला होता, पण तुम्ही काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. तुमचे नाटकं नाटकं हे तुम्ही धरून ठेवलेले आहे, म्हणून तुम्हाला जे वाटतंय ते त्याशी आम्हाला काही घेणं नाही.
अगोदर स्वतः किती नाटके करताय ते बघा, मग आम्हाला बोला.
हा ते तर आहेच.
अगोदर स्वतः किती नाटके करताय ना ते बघा, मग आम्हाला बोला. स्वतःला यायचंय का नाही घरात ते अगोदर मनाने हे करा.
हा तुम्ही ठरवा,
स्वतःला भेटलंय ना सगळं मोकळं मोकळं, त्याच्यामुळे यायचं नसन घरात.
तुम्ही सगळ्यांनी ठरवा, तुम्ही ठरवा तुम्हाला यायचंय का नाही यायचंय, कसं करायचंय. आणि हा तुम्ही सांगा.
डायरेक्ट फेस टू फेस सांगा ना आम्हाला यायचं नाही करून.
आता तुम्हाला जर फोन करायचा असता तर तुम्ही केला असता. आम्ही जसं केलं असतं तसं तुम्ही का नाही केला मग फोन आम्हाला?
तुम्ही का नाही केला स्वतःहून फोन?
आम्ही दरवेळेस करायचा, आम्ही 2 वेळेस फोन केला तुम्हाला, तुम्ही फोन केला आम्हाला अजूनपर्यंत? हा आता हा एकदा तरी फोन केलाय का?
हा, एकदा तरी फोन केलाय का?
आम्ही 2 वेळेस फोन केला, मागं एक फोन केला तर त्यावेळेस पण त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, फोनवर पण तेच, आता व्हिडिओ काढून सोडली तरी पण तेच. म्हणजे बोलू तरी कसं, सांगू तरी कसं?
आणि मला एक गोष्ट क्लिअर करायची, हे फक्त केकचे भांडणं नाहीये.
हा
तू स्वतःच्या मनाला पण विचार का हे फक्त केक वरून भांडणं झाले का?
हा हा
ह्याच्या अगोदर पण भरपूर भांडणं झाले, पण आम्ही ते बोलून नाही दाखवले.
नाही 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 मग केक हा
तुम्ही किती रुसायचे फुगायचे ते तुमचं तुम्हाला माहिती आहे.
आणि हे भांडणं केकवरचे नाहीच आहे.
नाहीच आहे, शेवटपर्यंत आम्ही तेच म्हणणार आहे.
हा हे केकवरचे नॉर्मल आहे. केकचं केकचं किरकोळ आहे फक्त. तुम्हाला केकवरचं आता ते व्हिडिओ रेकॉर्ड झालं, मग तो व्हिडिओ सोडला बुवा मी, आणि तेवढंच तो एक निमित्त झालेलं आहे की केकवरून भांडणं झाली, केकवरून भांडणं झाली.
केकला निमित्त झाले फक्त.
हे केकचे भांडणं नाही, हे भांडणं भरपूर मोठे.
स्वतःला तर मोकळी पाहिजेच होती.
यांना असं मोकळं रान पाहिजे होतं आणि यांना भेटलंय म्हणून आता खुश आहे. पण जाऊ दे आता, हे मी काय बोललो ना मग त्यांना राग येईल, परत आमचं भांडणं वाढल, परत भरपूर काही, म्हणून ना असं बोलू वाटत नाही. कसं बोला, कोणत्या पण वेने बोलायला गेलो ना, कसं पण बोलू, एखादा शब्द चुकून निघाला तरी पण तो धरून ठेवणार, कोणता पण बोलू, मग काय बोलू काय आम्ही बोलू कसं, तुम्हाला समजावू कसं ते तर सांगा आम्हाला.
काय म्हणते का?
स्वतःनी फोन तर केलाच नाही.
हा.
कमीपणा वाटतो का तुम्हाला फोन करायला आम्हाला?
ते तर वाटतोच कमीपणा, त्यात तर काही विषय नाही. आणि काय म्हणते ते मोठेपणा, तुम्हाला मोठ्याचा दर्जा देतोच आम्ही. हा.
आम्ही तुम्हाला मान देऊ, हे करू, ते करू.
हा. हे फक्त
आणि आम्ही भूमीचा छळ केला. भूमीने व्हिडिओ सांगितले का आम्ही भूमीला छळ केला, भूमीला आम्ही उठका बस केली ना.
हा. हा, अरे काय भूमीला उठका बस केली?
काय छळलं तुला आम्ही?
तुला जर उठका बस केली असती ना, आता बोललो असतो मी उगाच, मग ते नको की काही बोलतंय करून, बरोबर वाटणार नाही.
हा. व्हिडिओ पहिले रेग्युलर शूट व्हायचे, रेग्युलर युट्यूबला पडायचे.
हा.
त्या लोकांना वाटलं नाही का आम्ही तुला उठका बस करायचो करून.
हा, ते नाही कळालं.
हा.
डेली व्लॉग घरातलं चालायचं, घरात काय असेल ते, तेव्हा नाही ते कोणी बोलली की भूमीला हे झालं का, भूमी बारीक झाली का, भूमीची तब्येत खराब झाली, हे कोणीच नाही बोललं.
हा, कुणीच नाही बोललं.
आणि तू काय, तुला कसं काय म्हणजे उठका बस केला तू?
तुम्ही आम्हाला टॉर्चर करायचं नाही.
आम्ही जर तुझा छळ केला असता तर मग तुझा छळ झाला असता तर मग तू कशी झाली असती? जाणवलं असतं की अरे बाबा या पोरीला त्रास आहे आमचा किंवा काय. काय म्हणते?
आणि राहिला प्रश्न आम्ही तुम्हाला कामावरून बोलायचा, तर एक छोटस वाक्य आम्ही बोललो होतो शेवटी का इथं आल्यावर फक्त बसून नका राहू, काम करा.
हा. हा. हा.
मग एवढ्याच त्यांनी एवढं मोठं केलंय का आम्ही आयतं नाही खात, हे नाही खात, ते नाही खात. म्हणजे यांना त्या गोष्टीचा एवढा राग आलाय, मग त्यांनी स्वतःनी विचार केला पाहिजे स्वतः किती आयते खातात ते.
हा, हे बघा, तो काय म्हटला, तो जे बोलला ना की मी हे बोललो होतो व्हिडिओत, काय बोललो होतो यार, माझ्या लक्षात येत नाही प्रॉपरली.
तेच ना, इथं आल्यावर नीट राहा, कामधंदे करा.
हा, मी फक्त इथं आल्यानंतर नीट नीट राहा, कामधंदे करा, कामाला जा, जे काय खर्च येईल तो आपण वाटून घेऊ, मी असं बोललेलो आहे, बरोबर.
हा.
पण हे यांना काय वेगळंच वेगळंच धरायचं, फापट पसाराच लावलं, त्यात तर काहीच विषय नाही.
त्यांनी वेगळाच फापट पसारा लावलाय. आणि काय बरं राहिला प्रश्न गाडीचा. आणि गाडी घ्यायचं काय डोक्यातच नव्हतं, अचानकच ठरलेलं आहे गाडी घ्यायचं.
हा, गाडी घ्यायचं आमचं अचानकच ठरलेलं आहे.
हा मेन पॉइंट आहे. गाडी घ्यायचं अचानकच ठरलेलं आहे. आणि जरी आमच्या डोक्यात असतं तर याच्या अगोदर व्हिडिओ शूट करून पण आम्ही सांगू शकलो असतो का लवकरच काहीतरी आम्ही नवीन घेणार आहे.
हा, आम्ही सांगितलं असतं मग की लवकरच तुमच्यासाठी आपल्यासाठी काहीतरी आपण नवीन घेऊन येतोय असं तसं युट्यूब फॅमिलीला सांगितलं असतं, मग तुम्हाला कळालं असतं, म्हणजे काहीतरी केलंच असतं ना.
हा, एका दिवसात ठरलेले.
पण आमच्या असं मनातच नव्हतं की गाडी घ्यायची का काय, असं इच्छा झाली म्हणून मग विचारलं मी, तर मग घेतलं. आणि ऋतूला पण विचारा तुम्ही की काय झालं तिथं.
आणि हा, म्हणजे अचानकच ठरलं होतं गाडी घ्यायचं आमचं.
हा.
आणि भरपूर दिवसापासून आमची इच्छा होती, मम्मींची पण भरपूर इच्छा होती का गाडी घ्यायची करून.
हा.
मग गाडी घेतली बर का.
त्यात आता भूमीचा काय विषय आहे?
हम्म.
भूमीला एकत्र तर यायचंच नाहीये, तिच्या मनातून तेच आहे. मला तर शेवटपर्यंत तेच वाटते. ती बायचान्स काय म्हटली का, मी जरी एकत्र आली तर ती ऋतुजा ताईचीच गाडी असणार आहे, मी त्या गाडीवर अधिकार गाजवणार नाहीये.
हा. हा.
म्हणजे ही बघा किती चालू आहे.
म्हणजे आम्ही बिगर काही बोलता, म्हणजे काही जरी नाही बोललो तरी पण त्यांचं तेच, त्यांच्या मनात काही पण येतं असंच, हे असं त्यांच्या मनात येतं, मग आम्ही काय बोलणार?
तेच अधिकार म्हणजे अरे आमच्या मनात पण नाही आलं.
आमचं जर असं मनात असतं तर आम्ही काल व्हिडिओ काढलीच नसती, त्या व्हिडिओ सांगितलंच नसतं.
एकत्र लागतंय करून आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला एकत्र लागतंय करून आम्ही बोललोच नसतो.
हा, बोललोच नसतो.
तुझ्या मनात बघ काय काय आहे आमच्या विषयी, स्वतः अगोदर घालव मनातलं.
हा, तुझ्या मनातलं चुकलं.
आमच्या मनात तर काहीच नाहीये, तुलाच मिटवायचं नाही. मग आम्हाला तर तेच वाटतंय आता तुम्हाला तिघांना मिटवायचंच नाही.
हा, मिटवायचंच नाहीये. पण सोडा, हे बघा, तुम्ही जर मिटवत नसेल तर मग आम्ही काय करणार आहे? आम्ही तुम्हाला जेवढं बोलता येईल ते व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केला.
आम्ही आणि हा नाही, इकडं फिरवा, मी सांगते.
तुम्हाला जर कॉल केला तर तुम्ही काय कॉल आमचा व्यवस्थित आमच्यासोबत बोलत नाही.
आतापासून तर आम्ही कॉल करल अशा आशाच ठेवू नका, कारण का आम्ही कॉल करून झालेलं आहे आमचं, आम्ही फोन वगैरे काहीच नाही करणार आहे तुम्हाला, अजिबात नाही करणार आहे.
हा. हा.
कारण का तुमचे असे घाणेरडे शब्द कोणाला ऐकायला ताकद नाहीये तुमची.
हा, बरोबर आहे.
तुम्ही बोलणार आमचा म्हणजे आम्हाला काही हे नाही का, आम्हाला पण सेल्फ रिस्पेक्ट आहे ना.
हा, आमचं पण, आमचे पण, आम्हाला पण त्रास होतो ना, आम्हाला पण आमच्या मन दुखतं ना की आम्ही आता काय करावं करून बुवा, आपण काही चुकी नसताना आता झालं ते झालं, विसरून जायचा विषय होता, पण तुला विसरायचा नाहीये, संदीपला तर बिलकुल विसरायचं नाही, भूमी तुला पण विसरायचं नाहीये, ते बरोबर आहे.
हा नाही अहो, कसं काय
तुला ती ओळखू शकते, माझ्या भावाला मी ओळखू शकतो, यात तर काही विषय नाहीये.
विसरायचं नाही या शब्दावरून विचार करा ना तुम्ही, का मी जरी भविष्यात एकत्र आले तरी ऋतुताईच्या गाडीवर माझा अधिकार राहणार नाही.
हा.
मी अजून काही बोलले पण नाही, उलट मी म्हंटल का आमच्या दोघींचं स्वप्न होतं गाडी घ्यायचं, हिचं भलतंच डोक्यात विचार.
हा. अरे हे विचारांनी ना, ह्या विचारांमुळेच तर मागे राहिलेले आहेत खरंच. सोडा, जाऊ दे आता, काय याच्यावरती जास्त बोलू नये ना, असं बरोबर वाटत नाही. एखादा परत शब्द गेला चुकीचा तर मग त्यांना बरोबर मग कसं तेच धरून ठेवतील ते शब्द, हे नको.
अहो काय धरून नाही ठेवलेलं त्यांनी, तेच धरून ठेवणार आहे आणि तुम्ही तेच आयुष्यभर धरून ठेवा.
हा.
यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ.
हम्म.